मंडळी, तुम्ही यांच्या हाताला असं दाखवा बरं हात, बघू शकता सगळ्या बँडेज आहेत शाहीकडल्या हाताला. कशामुळे लावल्या दादा ह्या?
हा, हिवाळ्यामुळे बोट फुटतात ना प्रॅक्टिसला.
किती वेळ रियाज करतो बरं असं घाटावर?
मी 10 ते 6.
10 वाजल्यापासून 6 वाजलेपर्यंत.
6 वाजेपर्यंत.
10 ते 12, 12 ते 2 ते 4, 4 ते 8 तास.
हा.
अरे वा. वा वा. दादा, सगळीकडे इकडे वातावरण आहे की बिबट्या आलाय.
हो.
एवढ्या ह्याच्यात रियाज करायला भिव नाही वाटत?
आता काय सर्वच मंडळी आहेत, आपल्याला एकट्यालाच काय भेव त्याचं.
हा. सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Akash With Masters. मंडळी, आज इंद्रायणीच्या घाटावरती आलेलो आहे आणि आज विशेष म्हणजे घाटावरचा रियाज कसा असतो हे तुम्हाला दाखवणार आहे. मला वाटतं तुम्ही आणखी व्हिडिओमध्ये पाहिलंही आहे तो रियाज कसा असतो वगैरे काय सगळ्या गोष्टी, पण आज मी तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये दाखवणार आहे. इथं बरेचसे पखवाजवादक बसलेले आहेत. मला वाटतं आपण एखाद्या पखवाजवादकानं म्हणजे 700-800 रुपये मागितले तर आपल्याला वाटतं की अरे एवढे कसे द्यायचे असं कसं, पण त्या मागलचे त्यांचे जे कष्ट आहेत ना हे फार अप्रतिम आहेत. आता सध्या किती वाजलेले आहेत? ऑलमोस्ट 11:30 झालेले आहेत आणि 11:30 वाजता मी घाटावर आलेलो आहे आणि थंडी एवढी आहे, फक्त आता ते व्हिडिओमध्ये चांगलं दिसत नाही म्हणून मी हे जर्किंग घातलेलं नाही आहे. तसं थंडी एवढी आहे की आत्ता कुडकुडत आहे, पण या थंडीमध्ये जे पोरं रियाज करतायत त्यांचं थोडंसं दाखवणार आहे. दादा, गाव कुठलं आहे?
हिंगोली. हिंगोली.
हिंगोली गाव आहे. किती वर्ष झालं आळंदीमध्ये?
2.
2 वर्ष झालं. किती वेळ रियाज करतो बरं असं घाटावर?
मी 10 ते 6.
10 वाजल्यापासून 6 वाजलेपर्यंत.
6 वाजेपर्यंत.
10 ते 12, 12 ते 2 ते 4, 4 ते 8 तास.
हा.
अरे वा. मग 8 तास एवढ्या गारव्यामध्ये रियाज होतो का बरं?
हा.
बोटं वगैरे फुटत नाहीत का?
नाही.
काय वाजवतोयस आता?
गती गणना किती किट तक ता किती किट तक ता किती किट तक ता किती.
वा, छान. कोणाच्या संस्थेमध्ये?
विक्रम महाराज बाबर.
अच्छा, मोठं झालं पखवाज वादक व्हायचं का?
हा.
<laughs> अरे वा. चल, आणखी काहीतरी वाजवून दाखव ना आम्हाला चांगलं दुसरं, लगी वगैरे किंवा 16 मात्रा. वा वा. या लग्गीसाठी किती दिवस रियाज केलास?
2 दिवस.
2 दिवसात एवढी फास्ट पळाली ही? अरे वा, क्या बात आहे. नाव?
तिप्पट दुप्पट तिप्पट.
हा, वा. काय नाव तुझं?
आदित्य शिंदे.
वा, thank you, all the best. काय दादा, 2 मिनिटं बोलाल का आमच्याशी?
हो माऊली, बोलू ना.
या, इकडून या, इकडून या, इकडून या. नाव काय?
माझा अनिल सदाशिव आव्हाड.
काय कशाचा रियाज करताय?
मी सरपटी रियाज करतो.
होय, मी तुम्हाला याच्यामध्ये टाइम पण दाखवेल. 11:30च्या प्लस झालेले आहेत आणि 11:30 वाजता दादा तर आहेतच, पण अनेक पखवाज होते ते मागे तुम्हाला दिसते जसं व्हिडिओमध्ये की रियाज करत बसलेले आहेत. हे इथं रात्र रात्र जागतात, तेव्हा तो कुठं रात्रीचा 2 तासाचा कार्यक्रम यांना वाजवायला ती संधी मिळते आणि त्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर ठीक आहे, आपण दादाशी चर्चा करूया. दादा, सगळीकडे इकडं वातावरण आहे की बिबट्या आलाय, एवढ्या ह्याच्यात रियाज करायला भीव नाही वाटत?
हो. आता काय सर्वच मंडळी आहेत, तर आपल्याला एकट्यालाच काय भेव त्याचं.
हा, वा, क्या बात आहे. पण काय सांगाल की आता हे 11:30 वाजले टाइम बघतोय आणि या टायमाला तुम्ही आळंदीत बसले, अख्ख्या आळंदी किंवा अख्खं पुणे झोपीत असेल, पण या टायमाला रियाज करताय तुम्ही, सगळ्या गोष्टी करताय, काय अपेक्षा आहेत भविष्यात?
हो. भविष्यात अपेक्षा एक चांगला कलाकार म्हणून आता आपण आळंदीमध्ये राहतो म्हणल्यानंतर सगळ्याच गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे. वारकरी जीवन जगता आलं पाहिजे. आणि आपले आई-वडील कशासाठी पाठवतात, आमच्या मुलाला चांगलं वळण लागावा, हे काहीतरी त्यांना भविष्यात व्हावं यासाठी आपण आळंदीत येतो.
बरोबर, अगदी. पण काय सांगाल की आता पखवाज तुम्ही एवढ्या रात्रीचं रियाज करताय, बरेचसे लोक ज्यांची एखाद्या कलेला विशेष समर्पण असतं ते लोक अगदी त्यांना झोप वगैरे काय डोळ्यात तेल घालून ते सगळ्या गोष्टी करतात. काय वाटतं बरं, एक पखवाज काय करिअर म्हणून केला जाऊ शकतो, म्हणजे त्याच्यावरती आपलं अख्खं आयुष्य चालू शकतं का जर त्यानं कृपा केली तर?
हो, चालू शकतं ना.
हा ना, वा, क्या बात आहे.
हो.
मला याच्या पुढे विचारायचंय, आता एवढा गारवा आहे, मी त्यांना आता सांगितलं की आता तुम्ही जर्किंग घातलेले, मला ते व्यवस्थित दिसत नाही म्हणून मी काढून टाकले, पण एवढ्या गारव्यात रियाज करते मग बोटं वगैरे फुटत नाहीत का?
हां, फुटतात ना. बोटं वगैरे.
त्याला पुन्हा प्रोसेस कशी?
ते बँडेज पट्टी वगैरे असते, ते लावून प्रॅक्टिस करायची.
पण करायचीच.
हो, करायची.
क्या बात आहे. आता सरपटी वाजवत होता असं म्हणाले तुम्ही, थोडंसं काहीतरी वाजवून दाखवा बरं आम्हाला.
हो.
हा, क्या बात आहे. तर दादा, आता ही जी तयारी आहे तुमची, एवढ्या गारव्यात बसलाय, असं किती तास दररोज रियाज करावा लागतो बरं?
आता पखवाजाचा रियाज तर किती पण केला तर तो कमीच पडतो. पण आता कसं हिवाळा आहे आणि हिवाळ्यात प्रॅक्टिस केलेली चांगली असते.
ते तर आहे.
हातात वजन, प्रॅक्टिस म्हणजे स्पष्टता वगैरे. आणि हे केल्यानंतर आताची प्रॅक्टिस म्हणजे बाकी इतर वेळेस नाही केली तरी चालते, पण ह्यावेळेस प्रॅक्टिस करायलाच पाहिजे थंडीमध्ये.
नाही, हा म्हणजे माझ्या पण गुरुवारी जेव्हा मी संस्थेत होतो आळंदीच्या आधी, तेव्हा ते म्हणायचे की बाबा हिवाळ्याच्या दिवसातला रियाज किंवा पहाटे केलेला रियाज हा विशेष असतो.
हो.
ते म्हणायचे की दिवसाचे 4 तास आणि पहाटेचे 2 तास किंवा हिवाळ्यातले काही दिवस. तर काय याचा अनुभव आलाय का? हिवाळ्यात तयारी वाढते का बरं?
हो, वाढते ना. हिवाळ्यात तयारी वाढते आणि सकाळी रियाज केला त्याच्यामुळे आपल्या हातात स्पष्टता, गोडवा ह्या सगळ्या गोष्टी येतात. आणि आपण इतर वेळेस दिवसभर प्रॅक्टिस केली तर त्याच्यात काही एवढा फरक नाही जाणवत. मला तरी नाही जाणवला. सकाळी प्रॅक्टिस केल्यानंतर फरक जाणवतो.
अच्छा, मग आता तुम्ही आळंदीत, आता तुमचं मूळ गाव कुठलं?
माझं जालना, परतूर तालुका सातोना. हो.
आता किती वर्ष झालं ऑलमोस्ट आळंदीत?
मला आळंदी 10 वर्ष.
एवढ्या गारवेचं जिथं आपण घराच्या बाहेर जर आपल्या अंगावरती काही नसलं तर निघायला घाबरतो, तिथं ही मंडळी रात्र रात्रभर बसतायत, रियाज करतायत. जरी बोटं फुटले तरी दादांनी सांगितलं की बँडेज लावून रियाज करतायत, पण करतायत. तर या सगळ्या गोष्टी मला वाटतं कुठेतरी आपण समोर ठेवल्या पाहिजेत. एखादा पखवाजवादक जेव्हा गावात येतो आपल्या, तर नुसतं त्याने किती पैसे घेतलेत हे नाही बघितलं पाहिजे, तर त्याच्या मागची ही साधना. तो 11:30 वाजता बसतोय आणि जवळजवळ 4ला उठतोय, कुणी 3ला उठतोय, कुणी अख्खी रात्र घालवतोय. तर मला वाटतं ह्या घालवलेल्या रात्री त्याच्या आपण पाहिल्या पाहिजेत आणि तेव्हा कुठेतरी तो 2 तासाचा प्रेझेंटेशन आपल्यासमोर करत असतो. बाकी असो, चला आपण आणखी कुणी भेटतं का आपला बघूया. दादा तुमचे खूप खूप धन्यवाद. नाव काय म्हणाले तुमचं?
अनिल आव्हाड.
अनिल आव्हाड दादांचं आपण आता बोलणं ऐकलेलं आहे. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढल्या लाईफसाठी. Thank you. दादा नाव काय?
चेतन कैलासराव शिंदे.
मंडळी तुम्ही यांच्या हाताला असं दाखवा बरं हात, बघू शकता सगळ्या बँडेज आहेत शाहीकडल्या हाताला. कशामुळे लावल्यात दादा ह्या?
हा, हिवाळ्यामुळे बोट फुटतात ना प्रॅक्टिसला.
अच्छा, बोट फुटण्या इतका रियाज करताय. किती तास करतात रोज?
8 तास.
8 तास होतो रियाज?
हा, 8 तास होतो रियाज.
अरे वा. पण एवढी गारव्यामध्ये रियाज करताय, हे बोट फुटलेत, मग एक दिवस आराम नाही का करा वाटत?
नाही नाही, प्रॅक्टिस करावं लागते ना.
अरे वा. कुठलं गाव?
हिंगोली.
हिंगोली. अरे वा. मंडळी लिटरली त्यांचे सगळे बोट हे झालेले तुम्ही पाहू शकता, तरी पण रियाज ते करतायत. मला वाटतं हेच सातत्य आहे. कशाचा रियाज करताय आता?
पकवाजा बोलाचा. रेला.
काय काय कोणतं प्रकरण?
रेला तातरिकडे तक तातरिकडे तक तातरिकडे नक तक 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 तक.
वा. बरं, मी आता एका मुलाला एक प्रश्न विचारला होता.
हा.
पखवाजामध्ये रेला आहे, 16 मात्रा, 32 मात्रा, लगी उठान, या सगळ्यापैकी अवघड काय आहे बरं बसवायला? कशाला जास्त वेळ लागतो?
रेला. रेलाच.
रेला वेळ लागतो जास्त. तर एक रेला बसायला की आता जो तुम्ही रेला म्हणून दाखवला, परफेक्ट बसायला किती दिवसाचा रियाज लागतो?
2 दिवस, 16 तास.
2 दिवसाचा, 16 तासाचा रियाज, त्यानंतर तो परफेक्ट बसून जातो.
हा.
ओके. काय नाव म्हणाले तुमचं?
चैतन्य कैलासराव शिंदे.
गाव?
हिंगोली.
वा, ऑल the best तुम्हाला. ओके. दादा काय नाव आहे?
महेश भालेराव.
किती वेळ झाला रियाज सुरू आहे?
2 तास झाले.
किती वाजता बसला होते?
10, 10:30 पासून.
10, 10:30 वाजता. आणि आता एवढं गार लागाले, शेजारी इंद्रायणी, एवढं गार लागायला, मग एवढ्या गारव्यात रियाज बोट नाहीत का फुटत?
फुटतात काय आता, बोटं फुटले तरी बी रियाज करणं महत्वाचं आहे.
असं आहे का?
हा.
म्हणजे काय क्लासमध्ये गुरुजी मारतील याचं भीव आहे का घरचं भीव आहे?
नाही, असं काय नाही, घरच्या जबाबदारी.
<laughs> असं आहे का? बर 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 बर. काय मोठ्या मोठे पखवाज वादक मोठं व्हायचंय का?
पखवाज वाजव.
अरे वा, क्या बात आहे. किती तास रियाज होतो दररोज असा?
आम्ही 4 वाजता तर करतो. 11 वाजता.
साधारणपणे एखादा बोल बसायला किती दिवस लागतात बरं?
तसं काय नाही, आपल्या बशिण्यावर राहते. रियाज जास्त केला तर लवकर बसते, कमी केला तर कमी.
पण काय आता पखवाजात अनेक प्रकरण आहेत, 16 मात्रा, 32 मात्रा, लगी. सगळ्यात अवघड काय आहे?
केलं तर सगळंच अवघड आहे, नाही केलं तर सगळंच कसं म्हणतात.
नाही, पण त्यात बी आता मला वाटतं की लग्गीला स्पीड जास्त लागते.
हा, स्पीड लागते ना लगेच.
तर काय एक लग्गी चांगली स्पीडमध्ये बसायला किती दिवस लागतात?
तरी पण 8 एक दिवसाचा रियाज पाहिजे.
8 दिवसाचा. क्या बात है.
आणि ते पण लक्ष देऊ तर बसते नाही.
हा, <laughs> वा वा, छान छान. आणि हे कोणाकडे शिकता मग तुम्ही?
मी दासोपंत गुरुजी पाशी शिकतो, दासोपंत स्वामी गुरुजी.
असं आहे. बरं, किती वर्ष झालं शिकता आज?
2.5-3 वर्ष व्हायले.
वा, छान. ऑल the best तुम्हाला. असाच रियाज करत राहा मस्तपैकी.
Thank you.